आषाढी एकादशीला विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी नाशिक ते पंढरपूर सायकल वारी करणाऱ्या भक्तांचे टेंभुर्णी येथील आझाद युवा फाउंडेशनच्या वतीने सत्कार व फराळ फराळाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नाशिकवरून आलेले जय भवानी रॉयल रायडर्सचे संयोजक डॉक्टर आबासाहेब पाटील व वेद परिवाराच्या पूनम भामरे मॅडम यांनी बोलताना आज आपल्या देशाची सलोखा संपते की काय अशी परिस्थिती आहे. जातीजातीत तेढ निर्माण होताना दिसत आहे. अशातच टेंभुर्णी येथील आझाद युवा फाउंडेशनने वारकऱ्यांचा मानसन्मान केला व फराळाचे आयोजन केले. यातून एकच संदेश जातो तो म्हणजे धर्म सर्व धर्म समभाव अशा शब्दात कौतुक केले व सामाजिक बांधिलकी जपण्याचा संदेश दिला. यावेळी टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे ए पी I Shri Girish जोगसाहेब यांनी आझाद युवा फाउंडेशनचे कौतुक करत पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शनासाठी आलेल्या वारकरी भक्तांचे स्वागत केले. तसेच सर्वांना मार्गदर्शन केले व सर्वांनी सामाजिक एकोपा राखला पाहिजे असे सांगितले. यावेळी आझाद युवा फाउंडेशनचे अध्यक्ष अजित शेख बोलताना आपला महाराष्ट्र वारकरी संप्रदाय आहे. आज आम्ही जो कार्यक्रम घेतला, वारकऱ्यांचा जो मानसन्मान केला याचा आम्हाला आनंद तर होतच आहे, पण आज नाशिकवरून आलेल्या विठ्ठल भक्तांनी आमच्या आझाद युवा फाउंडेशनचे कौतुक केले. यातूनच आम्हाला चांगले काम करण्यासाठी ऊर्जा मिळते व यापुढेही आम्ही आज आमच्या आझाद युवा फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक सलोखा कायम जपत राहू म्हणाले. या सायकल वा वारीत एक दोनशे पंचेचाळीस भक्तांचा समावेश असून पस्तीस महिलांचाही सहभाग होता. यावेळी आझाद युवा फाउंडेशनचे उपाध्यक्ष शाजमान जहागीरदार, रस्तापुरे रावसाहेब, डॉक्टर शहाजहान काझी, बुडन रावसाहेब, सचिव इम्तियाज सय्यद, खजिनदार समीर जहागीरदार, बीडचे शफी काझी, राजू तांबोळी, अफताब तांबोळी, शिराज तांबोळी, फारुख देशमुख, अस्लम शेख, ताहेर शेख, वसीम सय्यद तसेच सर्व पत्रकार बंधू उपस्थित होते. हा कार्यक्रम हॉटेल साईसागर वेणेगाव येथे मोठ्या उत्साहात पार पडला.
पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि अं, आमचं ट्रेनिंग पण नाशिकला झाल्यामुळे नाशिकचं वातावरण आम्हाला माहीत आहे कसं आहे ते. एकदम मस्त वातावरण आहे. म्हणून मला वाटतं की महाराष्ट्र अं, पोलीस अकॅडमी तिथं केलेली आहे त्या कारणामुळे. तर अतिशय लोक पण चांगले आहेत आणि हा उपक्रम तुम्ही वर्षानुवर्षे असाच राबवून अं, आम्हाला इकडे टेंभुर्णीत बोलवून घ्या, तुम्ही संधी आम्हाला द्या इथं. या- या इकडे तुम्ही अवश्य नक्की भेटू. तर तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी शरीफ काझी, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.